पुणे जिल्ह्यातील राजगुरूनगर येथे गोसावी समाजाच्या दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार करून खून केल्याच्या निषेधार्थ आज नारायणगाव ते राजगुरूनगर असा मोर्चा काढण्यात आला. या प्रकरणी चालू असलेला खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला त्वरित फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी राजगुरूनगर येथे स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज या संघटनेच्या वतीने नारायणगाव ते राजगुरूनगर येथे मोटारसायकल व चारचाकीचा जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. याच बातमीची काही क्षणचित्रे पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आज या ठिकाणी राजगुरूनगर येथे झालेल्या चिमुकलीच्या बलात्काराच्या निषेधार्थ आम्ही सर्व गोसावी समाज जुन्नर तालुका या ठिकाणी गोळा झालेलो आहोत आणि राजगुरूनगरला सदर मोर्चासाठी राजगुरूनगरला निघालेलो आहोत. तरी या चिमुकलीला न्याय मिळावा यासाठी आमचा सर्व गोसावी समाजाचा महाराष्ट्रभर मोर्चे चालू आहेत आणि आता शेवटचा 3 तारखेचा मोर्चा हे राजगुरूनगर येथे टोलनाक्यावर होणार आहे. हे आंदोलन हे सगळ्यात मोठं आहे. सगळ्या महाराष्ट्रातून या ठिकाणी सर्व गोसावी समाज येत आहे. आमची मागणी आहे की त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे आणि ह्याला उशीर होतो आहे, ह्या तपास कार्याला उशीर होतो आहे, हे लवकरात लवकर फास्टॅग तपास व्हावं हे आमची मागणी आहे. फास्टॅग कोर्टामध्ये तपास व्हावं आणि ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे आम्हाला ह्या तपासासाठी वकील म्हणून हवे आहेत.
गोसावी समाजावर जो अन्याय झाला तर ह्या अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी माझे वैदू समाज आणि ही भटकी समाज हे सगळे घेऊन मी त्यांना पाठिंबा देऊन मी आज मोर्चाला निघालेलो आहेत आणि आम्हाला न्याय मिळायला पाहिजे अशी आमची ही पोलीस स्टेशनवर आम्ही मोर्चा काढीत आहेत. आणि आत्तापर्यंत ज्यांनी जे केलेले आहेत, आज घर भाडे करून ठेवतात, हे दुनियादारी ठेवतात, हे कुठल्या रूपाने ठेवतात, तरी IDSP card अमुक तमुक वगैरे हे कुठल्या परप्रांतातले लोक आल्यानंतर त्यांच्यावर अन्याय होतो आणि ह्या जोशी समाजाचा किंवा भटकी समाजावर असे अन्याय होऊ नये आणि तर हे भाडे करून ठेवताना विचारपूर्वक ठेवावा किंवा फॅमिलीसहित ठेवावा अशी आमची हे सगळ्यांच्या दृष्टीने मागणी आहे आमची. का हे जे मुलींवर जे अन्याय झाला, ह्या लहान लहान लेकरांवर जे अन्याय झाला, ही अन्याय या अन्यायाच्या विरुद्ध आम्ही लढणार आहेत. यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. का इथून पुढे का इथून मागंसुद्धा अशा गोष्टी घडलेल्या आहेत आणि ही गोष्ट परत पुनर्व घडू नयेत याच्यासाठी शासनाने दखल घ्यावी असे आमच्या लोकांच्या ह्या सगळ्या समाजाच्या वतीने मी मांडित आहेत.
लवकर का भेटे ना आम्हाला? का छोटं छोटं पिल्लू ती कसं काय त्यांची जान घेतली? हा, असं पाण्यात त्यांना बुडवलं ना त्या व्यक्तीला असं जिवंत गाडा समोर आणा, जिवंत गाडा.
हे नाही लवकर म्हणजे लवकर भेटायला पाहिजे आम्हाला. कशाबद्दल हे जीव, छोटी छोटी चिमण्या आहे, काय गुन्हा केला होता त्यांनी, काय गुन्हा केला होता ते विचारून घ्या. सामना त्या व्यक्तीला सामने आणा आणि जिवंत गाडा, जिवंत गाडा आमच्या समोर.
असं केलं पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. दोन चिमुकली आज त्यांची जान घेतली त्यांनी, त्यांचं पण असंच जीव गेला पाहिजे, फार तीळ तीळ त्यांनी मेलं पाहिजे, तशी त्यांची जान गेली पाहिजे, तसं आम्हाला अन्याय पाहिजे, न्याय द्या आम्हाला.